नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सेवयाची खीर पाहणार आहोत आणि एकदम खूप कमी वेळात बनते ही आणि खूपच टेस्टी बनते. तुम्ही पण एकदा नक्की करा आणि मला तुमचा फीडबॅक नक्की कळवा. तर चला मग या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि यासाठी मी 1 लिटर दूध घेणार आहे. मी डायरेक्ट डेअरीमधून दूध घेतलेलं आहे आणि 1 लिटरप्रमाणे आहे. आता हे चांगली उकळ येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवरती हे शिजवायचं आहे दुधाला. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं एकदम कमी गॅसवर. आता जोपर्यंत तिथे दूध शिजतंय तोपर्यंत मी इथे एका पॅनमध्ये पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि पॅनमध्ये 3 टेबलस्पून घी टाकलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण घी थोडं गरम झालं की आपण सगळे ड्रायफ्रूट्स टाकणार. हे ड्रायफ्रूट्स मी टाकलेले आहेत, जसे बदाम, काजू, चारोळी, पिस्ता आणि किशमिश हे असे चिरून घेतलेले आहेत बारीक. आणि मग हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. व्यवस्थित फ्राय करून घेतले की ते थोडे खिरीमध्ये टाकले की पटकन शिजले पण जातात आणि टेस्टी लागतात. आता हे फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मी इथे रोस्टेड सेवया घेतलेली आहे, म्हणजे भाजलेली सेव मिळते ना मार्केटमध्ये दुकानात, ती आहे. एकदम बारीकवाली सेव आहे, याच्यापेक्षा तुम्हाला मोठी पण भेटेल, पण आपल्याला मोठी नाही घ्यायची आहे. एकदम बारीकवाली पातळवाली सेव घ्यायची आहे आणि भाजकी सेव घ्यायची आहे, मग आपल्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे थोडंसं याच्यामध्ये घीमध्ये आणि या बदाम काजूमध्ये सगळ्या ड्रायफ्रूट्समध्ये ही थोडीशी भाजून घेऊया. आता याचं पण थोडं कलर चेंज झालेलं आहे. आता हे थोडं भाजून झालेलं आहे. आता गॅसवरती आपण दूध ठेवलेलं आहे. दूध पण आता हे बघा कमी पण झालेलं आहे आणि थोडंसं कलर पण चेंज झालेला आहे. आता या गरम गरम दुधामध्ये या ही सेवया आपण फ्राय केलेली ती टाकणार आहोत, ड्रायफ्रूट्स आणि सेवया, आणि मिक्स करून घेणार आहोत. एकदम कमी, जेवढी कमी सेवया घ्याल तेवढी ती चांगली असते, एकदम जास्त घेऊ नका. जेव्हा जेव्हा ती शिजत जाते तेव्हा तेव्हा त्या आपल्या खिरीला घट्टपणा येतो. तुम्ही पाहू शकता आता हे पातळ आहे, थोड्या वेळाने हे घट्टपणा येईल, म्हणून ही ऑलरेडीच तुम्ही कमी घ्या. म्हणून मी हाफच कप घेतलेली. आणि इथे आता आपण साखर टाकणार आहोत हाफ कप, म्हणजे हाफ कप म्हणजे मी 8 टेबलस्पून साखर घेतलेली. आता हे व्यवस्थित साखर पण याच्यामध्ये विरघळून थोडे हलवून घेऊया आणि मग थोडं साखर विरघळल्यानंतर आपण याच्यावरती केसर टाकणार आहोत. केसर ऑप्शनल आहे, नाही टाकलात तरी चालेल, पण केसरने पण खिरीचा कलर एकदम परफेक्ट आणि कलर येल्लोइश असा येतो आणि खूप छान दिसते खीर दिसायला पण.
आता हे व्यवस्थित जोपर्यंत केसर त्याच्यामध्ये कलर सोडत नाही तोपर्यंत आपल्याला 5 मिनटं तरी ही शिजवायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं ही घट्ट होत चाललेली आहे, जास्तच घट्ट झाली आणि तुमच्याकडून जास्त सेवया पडली तर तुम्ही याच्यामध्ये गरम गरम पाणी पण थोडंसं टाकू शकता, पण साखरची क्वांटिटी तशाप्रमाणे तुम्हाला वाढवावी लागत. ही खीर आपली सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. तर मंडळी, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता आपल्या खीरीला कलर कसं एकदम मस्त आलेला आहे आणि खूप टेस्टी झालेली आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.